नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही पर्वतारोहण करत आहोत, परत पर्वतावर चढतोय. या ठिकाणी असा रस्ता आहे सुंदर असा. नर्मदे हर. खाली या इथे एक घर आहे, तिथे लग्न चालू आहे, तिथूनच रस्ता होता यायला. आणि अशा प्रकारचं सुंदर असं वरती आश्रम आहे, तिकडे जायचं आहे. आणि जाताना त्या साईडने उतरायला जागा आहे असं वाटतंय, बघू आता. पण सुंदर असं दृश्य आहे वरती आल्यावर बघा. नर्मदे हर. बम बम महाकाल, जटाशंकरी की सदाई जय हो, जय हो माय की, चिंता काय की. सुंदर अशी वृक्ष लागवड पण केलेली आहे. रस्ता खूप घसरण आहे, पण सुंदर असं निसर्गरम्य दृश्य आहे. सर्वीकडे पर्वतच पर्वत आहे आणि आम्ही पण पर्वतावरच चढतोय. महाराजींनी खूप सुंदर असं आश्रम बनवलंय वरती. सुंदर असं दृश्य वातावरण आहे. ह्यालाच म्हणता शूलपाणी जंगल. अजून तर जंगल लागलं नाही, पण पुढे जाऊन जंगल लागणार आहे आणि अशाच प्रकारचे रस्ते राहणार आहे. एक साईडला दरी असेल आणि या प्रकारचा असा छोटासा रस्ता, एवढा एवढा रस्ता, इकडे दरी आणि हे गाव आहे इकडे. आम्ही आता तिकडून आलेलो आहे. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
हर.
बेलाचं झाड आहे इथे. नर्मदे.